असलेल्या RJDची इतकी वाईट अवस्था का झाली, पाहूया एक रिपोर्ट. Tejashwi यादवांच्या RJDचा कंदील विझला. बिहार निवडणुकीच्या रणांगणात RJD पक्षाची धुळदाण उडाली आहे. जागा वाटपासाठी हेकेखोरपणाचं धोरण अवलंबणाऱ्या Tejashwi यादवांना 30चा आकडाही पार करणं अवघड झालं. त्याहून धक्कादायक म्हणजे Tejashwi यादवांना आपल्याच राघोपूर मतदारसंघातही पराभवाचा सामना करावा लागलाय. भाजपच्या सतीश कुमार यांनी Tejashwi यादवांना आसमान दाखवलं आणि सध्या बिहार विधानसभेला विरोधी पक्षनेता मिळणार की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. RJDने एकूण 143 जागांवर निवडणूक लढवली. यापैकी 52 जागांवर यादव समाजाच्या उमेदवारांना संधी दिली, जे एकूण उमेदवारांच्या तुलनेत एकूण 36% होते. 52% यादव उमेदवारांना जागा देणंच RJDच्या अंगलट आलं. बिहारच्या राजकारणात यादव समाजाचं मोठं वर्चस्व आहेच, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात यादवांना संधी देणं गैर यादव समाजासाठी नाराजीचं कारण ठरलं. भाजप आणि JDUनं ही बाब हेरली आणि लोकांच्या मनात RJD का यादवराज असा प्रचार केला. त्यामुळे जनतेच्या मनात पुन्हा यादवराज आणि जंगलराजच्या आठवणी जाग्या झाल्या. मुस्लिम मतदारांनाही Tejashwi यादवांची भूमिका संधीसाधू वाटली. गेल्या 2 विधानसभा निवडणुकांमध्ये RJDची कामगिरी चांगली झाली होती. 2010मध्ये भाजपला 91 तर JDUला 115 आणि RJDला फक्त 22 जागा मिळाल्या. 2015मध्ये परिस्थिती बदलली. भाजपला 53 तर JDUला 71 आणि RJDला 80 जागा मिळाल्या. त्यानंतर 2020मध्ये भाजप 74, JDU 43 आणि RJDला 75 अशी स्थिती होती. एकूणच गेल्या 2 निवडणुकांमध्ये RJDचा स्ट्राईक रेट चांगला राहिलाय, पण यंदाच्या निवडणुकीत RJDचा कंदील अक्षरशः विझलाय.
एक म्हणजे मुळात यादव परिवारामध्ये जी यादवी होती, तुम्ही जर बघितलं की तेजप्रताप आणि तेजस्वी, तर यांच्यामध्ये जी एक दुफळी निर्माण झाली त्या दुफळीचा फटका त्यांना बसणार होताच, हा एक भाग आहे. दुसरं असं की काँग्रेस आणि RJD यांच्यामध्ये सुद्धा समन्वयाचा एवढा अभाव होता की त्या दोघांनी ज्या एकत्रितपणे निवडणूक लढवायला पाहिजे होती तशा प्रकारे निवडणूक लढली गेली नाही. म्हणजे 12 ठिकाणी त्यांनी मैत्रीपूर्ण लढत लढली, याचा अर्थ असा की त्यांच्यामध्ये नीटपणे आघाडी झाली नाही, हा त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा भाग होता. मुळात जी व्यूहरचना असते प्रत्येक उमेदवार निवडताना, ती व्यूहरचना आखताना सुद्धा बऱ्यापैकी त्यांना अपयश आलं. आणि मला असं वाटतं की जेवढी निवडणूक गंभीरपणे घ्यायला पाहिजे, खरं म्हणजे तेजस्वीबद्दल लोकांचं मत चांगलं होतं, आजही चांगलं आहे. जनझेड ज्याला आपण म्हणतो तर ती जनझी ही बऱ्यापैकी त्यांच्यासोबत होती, पण तरीसुद्धा शेवटी त्यासाठी जे एकत्रितपणे प्रयत्न करायला पाहिजे, म्हणजे तेजस्वी एकटे लढले पण तेजस्वींना जो पाठिंबा काँग्रेस आणि अन्य घटक पक्षांचा मिळायला पाहिजे होता तसा पाठिंबा त्या घटक पक्षांचा मिळू शकला नाही आणि त्याचा फटका मोठ्या प्रमाणात बसलेला आहे असं मला वाटतं.
2025च्या बिहार विधानसभा निवडणुकीत सर्वच पक्षांनी महिला मतदारांवर जास्त भर दिला. महिलांसाठी अनेक योजनांची घोषणा करण्यात आली. यात Tejashwi Yadav यांनीही मोठं ट्रम्प कार्ड खेळलं होतं. महागठबंधनची सत्ता आल्यास जीविका दिदींना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याचं आश्वासन दिलं. जीविका दिदींना किमान 30,000 रुपये पगार देण्याचा वादा केला. याशिवाय तेजस्वी यांनी प्रत्येक घरात एक सरकारी नोकरीचीही घोषणा केली. या प्रत्येक घरात एका सरकारी नोकरीची योजना लोकांना अवास्तव वाटली. दुसरीकडे नितीश कुमारांनी महिला रोजगार योजनेतून लाभार्थी महिलांच्या खात्यात प्रत्यक्ष 10,000 रुपये जमा केले होते. त्यामुळे एकीकडे तेजस्वी यादवांच्या अवास्तव योजना आणि दुसरीकडे खात्यात जमा झालेले पैसे, यामध्ये मतदारांनी नितीश कुमारांच्या पारड्यात मतं टाकली. एकूणच तेजस्वी यादवांना अति आत्मविश्वास भोवल्याचं चित्र दिसतंय. Bureau report, NDTV Marathi.